पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा काढणाऱ्या ज्योतिबा फुले व सावित्रीबाई यांना विनम्र अभिवादन. भिडेवाड्याचं मनोगत या काव्यातून आपल्यासमोर व्यक्त करत आहे. देशातील पहिली शाळा भरवली पुणे येथे, देशातील पहिली शाळा भरवली पुणे येथे, त्या सावित्रा माईचे भिडेवाड्याशी नाते, त्या सावित्रा माईचे भिडेवाड्याशी नाते. जिथं स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ ही रोवली, जिथे स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ ही रोवली, बोलतो भिडेवाडा माझी सावित्री माऊली. काळजाची तळमळ मी पाहिली डोळ्यांनी, काळजाची तळमळ मी पाहिली डोळ्यांनी, लेकी शिकवण्यासाठी लढली ती मर्दानी, लेकी शिकवण्यासाठी लढली ती मर्दानी. माझ्या अंगा खांद्यावर शाण्या केल्या लेकी बाळी, माझ्या अंगा खांद्यावर शाण्या केल्या लेकी बाळी, सोसले किती घाव न्यायास दिली टाळी, न्यायास दिली टाळी. जातीपातीची बंधने दिली तिने झुगारून, जातीपातीची बंधने दिली तिने झुगारून, जुलुमाला गाडण्यास तलवार उगारून, जुलुमाला गाडण्यास तलवार उगारून. सारा तिचा इतिहास आहे माझ्या हृदयात, सारा तिचा इतिहास आहे माझ्या हृदयात. जीर्ण झालो आहे पुरा नाही माझी धड गत. जिथे घडला इतिहास त्याची काय झाली दशा, उघडा तुम्ही डोळे जपा सावित्रीचा वसा, उघडा तुम्ही डोळे जपा सावित्रीचा वसा. तिच्या आठवणींचा ठेवा करा तुम्ही हो जतन, तिच्या आठवणींचा ठेवा करा तुम्ही हो जतन.
व्हावे राष्ट्रीय स्मारक हे देशाचे वतन. व्हावे राष्ट्रीय स्मारक हे देशाचे वतन. जरी झालो आहे भग्न नाही मावळल्या आशा. जरी झालो आहे भग्न नाही मावळल्या आशा. माझ्या सावित्रा माईचा चालवणार मी वसा. माझ्या सावित्रा माईचा चालवणार मी वसा. झाल्या आशा पल्लवीत नवा जोश संचारला. शासनाच्या निर्णयाने भिडेवाडा धन्य झाला. शासनाच्या निर्णयाने भिडेवाडा धन्य झाला. भिडेवाडा धन्य झाला.